एकदा तरी या.
नमस्कार मित्रांनो, मी नितेश पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण आलो आहोत गिरोला पहाडीवरती. याच्या आधी पण एक व्हिडिओ घातला होता, पण तो आजच्या दिवशीचा नव्हता. आणि आज आहे इवानी महाराजाचं पुण्यतिथी, त्याच्यामुळे आज खूप इथं गर्दी राहते आणि काला पण राहतो, जेवण पण राहते. आणि हाईट बघा आपण किती हाईटवरती आलो. आणि हा मंदिर आहे अजून उंचावर. तर आज आम्ही आलो आहोत एका इंटरेस्टिंग जागेवर, म्हणजे हे जागा आहे गिरोला पहाडी. म्हणजे इवाने महाराज जे होते तर त्यांची पुण्यतिथी म्हणून साजरी करतात प्रत्येक वर्षी. म्हणून इथे कालाही बी असतो आणि जेवण असतो आणि मस्त कीर्तन वगैरे असतात बढिया. तर तुम्हाला दाखवतो मी पूर्ण संपूर्ण पहाडीचा व्ह्यू. हा असा पहाडीचा रस्ता आहे, पायी पायी जावं लागते. आम्ही खालीच बाईक ठेवलो आणि हे बघा मस्त असे बसले आहेत बढियापैकी. हा बघा पूर्ण रेती, पूर्ण वाळू, खूप गर्दी आहे. मागच्या वर्षी पण आलो होतो, मागच्या वर्षीचा व्हिडिओ पाहून घ्याल तुम्ही.
चला येते तीन वर चिडलो, कारण ते रडली होती लागली बसावर त्या दिवशी यायना आणून दिलं त्या दिवशी.
सगळे खाण्यापिण्याच्या वस्तू भेटतील, खेळणे भेटतील लहान मुलांचे. हे बघा खाऊ वगैरे आहेत सर्व. इकडे हॉटेल वगैरे आहेत, आईस्क्रीम वगैरे, हे मक्कालाई वगैरे. आणि हा आहे आपला मंदिर. हे आहे पुण्यतिथी व गोपालकाला श्री संत इवाने बाबाजी श्री क्षेत्र बद्रीनाथ देवस्थान गिरोला पहाडी.
ह्या पुस्तकं वगैरे आहे तिथे. आणि हा आहे हवनकुंड. हे अशा पद्धतीची पंगत वगैरे राहते, मस्त जेवण भेटते.
जेवायला बसल्यावर काढ्या.
नाही.
मी फुलं आणलेली होती पर्समध्ये. फुलं चढ.
मंदिरामध्ये जेवढे बी आपले पुजारी आहेत तेवढे इथंच झोपत असतात. हे सगळी राहण्याची व्यवस्था आहे इथे.
बघा मजा
आणि हेच आहेत इबानी महाराज. हा आहे वर जाण्याचा मार्ग.
पिंटू.
हो, वर पण आहे.
इकडे या बी, इकडे या.
हर हर महादेव.
नजारा बघा.
बघा मित्रांनो, आमच्या मागे पहा काही दिसत आहे मस्त.
खूप
हो. थांब रे.
वाव, बघा किती मस्त वाटत आहे.
आता आपण इथं वरती जाणार आहोत.
मंदिर आहे, चला बघूया. कुठून जावं लागेल?
ह्या पायऱ्यावरून वरती. हो. का चालू आहे? आता फोटो डबल काढता येते, काही तकलीफ नाही. हा बघा संपूर्ण व्ह्यू. आणि हा सनसेट होत आहे मस्त.
इथं कार्यक्रम होता मगाशी, काल्याचा कार्यक्रम इथेच झाला. हे चिल्लर पार्टी. आता मी तुम्हाला दाखवणार आहो वाघाची कपी. म्हणजे वाघ आता नाही राहत, पण 20 ते 30 वर्षा अगोदर इथं वाघ राहत होते. आणि ते तिकडे एक मूर्ती आहे श्री संत सीताराम महाराजांची. ही आहे वाघाची कपी. बापरे. जय माता दी. हेच आहे ती 40 ते 45 वर्षाची जुनी, हिच्यापासून सुरुवात झाली होती इथे मंदिराची. हे भक्त निवास आहे इथे. जय श्रीराम. काय खजाना?
किती वर्ष आधीची आहे?
40-45. हीच माइन्स आहे बघा. ही बंद झाल्यामुळे अशी अवस्था आहे आता ह्या पहाडीची. आता आधी खूप मस्त इथं गर्दी राहायची, खूप सारे लोक इथं कामाला होते, पण यांचा बाउंड संपल्यामुळे बंद झाली ही. हा आहे जंपिंग जपाक. हा आहे भेल आणि हे कुरकुरे.